आपल्या जिल्ह्यामध्ये 13 तालुके आहेत. 13 तालुक्यांमधून या हरामखोर सरकारने परवा सर्व तालुके डिक्लेअर केले आणि परवा डिक्लेअर केल्यानंतर त्यांनी पुन्हा नवीन डिक्लेरेशन केलं, तर यावल आणि चोपडा तालुका वगळला. यावल चोपडा तालुका वगळण्यात यांचा हेतू काय, हे यांच्या मनात काय आहे, हे पाप आता सगळ्यांच्या लक्षात येतंय.
हरामखोरांनो, 29 किलोमीटर रस्ता, PI साहेब, 29 किलोमीटर रस्ता, 6000 कोटीचं टेंडर मागच्या आठवड्यात काढलं. 29 किलोमीटर रस्ता, 6000 कोटीचं टेंडर. तठे देवाले तुमना मायफान पैसा आहे, तुमना बापफान पैसा आहे आणि आमना कथा घ्या रे, आम्ही ते संशयच मागी राहिनूत रे. आम्ही काय मागतोय? काय मागतोय लोकांकडनं? आम्ही सरकारकडनं काय मागतोय? प्रत्येक वेळेला उल्लू बनवण्याची धमकी. आणि सगळ्या पुढाऱ्यांनी ठरवलंय, द्यावा कोठे येत 200 वाटात ते आमनाकडे येवा शेतस. या भीतीपोटी चोपड्यामध्ये अशी अवस्था आहे, त्या तुमले घाबरा. शेतामध्ये अधिकारी, ते पीक आणि शेतकरी यांचे व्हिडिओग्राफ तिथं पाठवलेत की काय परिस्थिती नुकसानाची आहे. मग तुम्ही समजा तुमले 75 का 65 mm ना अतिवृष्टीना GR लागा होता, तो अमळनेरले काबर नाही भाऊ, तो चाळीसगावले काबर नाही, भुसावळवालासनी काय तुमले खावाळे का मजमाई, धरणगाव ते का समाज नाही, आपला आटे तरी पाणी पडत तर काहीच राही नाही. त्या कथा पटना अतिवृष्टीमा ते कसे बसले? आपल्याकडे 70 mm पर्यंत पाऊस आहे, त्यांच्याकडे 75 आहे, कुणाकडे 3. आम्ही प्रशासनाला गेल्या आठवड्यामध्ये चोपड्या तालुक्याची वस्तुस्थिती मांडणारं निवेदन दिलं होतं. त्या दिवशी आदरणीय तहसीलदारांनी आम्हाला सांगितलं की मुख्यमंत्र्यांसोबत ऑनलाईन बैठक आहे, VCमध्ये आम्ही आपल्या तालुक्यातली, आणि त्यात त्यांनी अगदी जी वस्तुस्थिती होती ती सगळी आम्हाला दाखवली. आता एवढी सगळी वस्तुस्थिती गेल्यानंतर ज्या सरकारमधले कोण तिथं छिचोऱ्या लोक बसलेत जे रात्रीतनं तीन तीन GR काढतात, एकाला देतात दुसऱ्याला नाकारतात, आजी पट जेवणले पट उठ, अशा छिचोऱ्या लोकांना धडा शिकून जो शेतकरी बांधव आज आत्महत्या त्याची जी काळी दिवाळी होते त्याच्यासाठी जर का समजा कुणी काही करत नसेल त्याच्यासाठी आम्ही सगळे रस्त्यावर उतरलो आहोत. आणि जर का समजा निर्णय वेळेवर झाला नाही तर दिवाळीमध्ये ऐन दिवाळीच्या दिवशी या ठिकाणी त्याच्यापेक्षाही मोठं आंदोलन उभं राहील. त्या दिवशी कुणीही माणूस उठणार नाही. त्या दिवशी आम्ही पूर्ण दिवसभराच्या तयारीने या ठिकाणी येऊ. माझी सरकारला आपल्या मार्फत विनंती आहे की एका चोपडा तालुक्याचं काय नुकसान केलं हो? हा, लोकसभेला 1 लाख न लीड, आमदारकीला 25,000 न लीड, सगळा ZP सदस्य तुमना, सगळं तुमनं, विरोधी पक्षामध्ये कुणी नाहीच. आणखी काय दिलं पाहिजे तुम्हाला? आणखी काय अपेक्षा आहे? औरंगजेबापेक्षाही जास्त जरा तुमच्या अपेक्षा असतील. माझी विनंती आहे, सोडा आणि येथील शेतकऱ्यांना न्याय द्या.